नमस्कार रसिक हो, मी मोनिका. आज मी गोपाल नीलकंठ दांडेकर यांनी लिहिलेल्या रानभुली या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकामध्ये लेखकाने रायगडावर राहणाऱ्या एका छोट्याशा निरागस मुलीची आणि तिचे रायगडावर असणाऱ्या विशेष प्रेमाबद्दलची कथा सांगितलेली आहे. रायगडावर राहणारी ही छोटीशी मनी नावाची मुलगी निरागस आहे आणि निर्भीडसुद्धा. ती गडाशी इतकी एकरूप होऊन गेलेली आहे की डोळे मिटूनही ती रायगडावरील कोणत्याही ठिकाणी जाण्यासाठी वाट दाखवेल. तिचे रायगडावर खूप प्रेम आहे. रायगडापासून दूर होण्याची कल्पनासुद्धा तिला सहन होत नाही. मात्र जेव्हा ती 8-9 वर्षांची होते तेव्हा तिचे लग्न होते आणि ती रायगडापासून दुरावते. सासरी गेल्यानंतरही डोळ्यासमोर असणारा रायगड हाच काय तो दिलासा असताना तिला पतीच्या नोकरीच्या निमित्ताने मुंबईला जावे लागते. मुंबईला गेल्यानंतर तेथील परिस्थितीशी मनी जुळवून घेऊ शकेल का हे जाणून घेण्यासाठी हे पुस्तक नक्की वाचा. रसिक हो, लेखकाने रानभुली या पुस्तकामध्ये केलेले रायगडाचे वर्णन मला खूप आवडले. मी रायगड पाहिलेला नसूनही मी तो कल्पनेत रेखाटू लागले आणि ती निरागस मनीसुद्धा. मी हे पुस्तक storytel या ॲपवर ऐकले. गोनीदांची अप्रतिम लेखनशैली आणि मधुरा देव यांचे उत्तम अभिवाचन यामुळे हे पुस्तक ऐकताना मी रमून गेले. मनीचे पुढे काय होईल, ती त्या परिस्थितीशी जुळवून घेऊ शकेल का हे जाणून घेण्याची उत्सुकता शेवटपर्यंत लागून राहते आणि 3 तासांचे ऑडिओबुक मी ऐकून पूर्ण केले तेव्हा मला वेगळाच आनंद अनुभवायला मिळाला. तुम्हीही हे पुस्तक नक्की वाचा किंवा storytel या ॲपवर तुम्ही हे ऑडिओबुक ऐकू शकता. गोपाल नीलकंठ दांडेकर यांचे तुम्ही कोणते पुस्तक वाचले आहे आणि तुम्हाला कोणते पुस्तक आवडले हे कमेंट करून जरूर कळवा. अशाच विविध पुस्तकांच्या माहितीसाठी आपल्या चला पुस्तकांच्या दुनियेत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही जरूर क्लिक करा. धन्यवाद.